असं मन घेऊन आपण जगत असतो जे कधीच कोणत्याच गोष्टीमध्ये समाधान पावत नाही. सतत त्याला बदल हवा असतो, सतत त्याला बदल हवा असतो. कधीच मन समाधान पावलं असं होत नाही. मनाच्या एखाद्या आवडीच्या विषयामध्ये आपण मनाला घेऊन जायचं, त्याचा तो घोकलेला अत्यंत आवडीचा तो ओढ घेतोय अशा प्रकारचा जरी तो विषय असेल तरी मन त्याच्यामध्ये काही काळ रमतं आणि मग पुन्हा ते विटतं त्याला आणि पुन्हा मला बदल पाहिजे असं म्हणतं. समजा एखादी आवडीची मूव्ही आलेली असेल आणि तो बघायला जातो आपण. आता 3 तास ते पाहिल्यानंतर तिथून कधी बाहेर पडू असं माणसाला होतं की जो पिक्चर आपण अत्यंत आवडीने पाहायला गेलो तो आपण पुन्हा पाहू शकत नाहीत, त्याला पुन्हा त्याच्यामध्ये रस येत नाही. असंच जीवनातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये असंच आहे. आपलं मन कुठेही समाधान पावत नाही, त्याला बदल हवा असतो. आणि अशा प्रकारचं वेड घेऊन जगणारं मन आपण त्याला सुखी करण्यासाठी, आपण त्याला सुख देण्यासाठी आपण धावत असतो, आपण प्रयत्नशील असतो. हे वेड कधीच शांत होऊ शकत नाही याचा आपल्याला मागमूस नाही, कारण आपण त्याच्यावर कधी विचार करायला तयार नाही, कधी ते पाहायला तयार नाही. असं मन जे कोणत्याच विषयात कधीच शांत होऊ शकत नाही, पूर्ण होऊ शकत नाही त्याची मागणी, त्याला सतत आणि सतत बदल पाहिजे असतात. हे बदल काय सांगतात? हे जे मनाला पाहिजे असलेले बदल हेच सांगत असतात की मला ह्याच्यातही सुख नाही, मला त्याच्यातही सुख नाही, मी कोण्याच गोष्टीमध्ये सुखी होऊ शकत नाही. असे जे जे विषय आपण दिलेले आहेत ना, ते सगळे विषय मनाला आणखीनच एका अर्थाने बेचैन करत असतात. कितीही मोबाईल बघा, त्याच्यातून शांतता जन्माला येणार नाही, पुन्हा आणखीन बेचैनी जन्माला येते. विषयी मन आणखीन आपण विषयी करून टाकतो, मग पर्यायाने आणखीच ते बेचैन होतं, त्याच्याच प्रवृत्तीला आपण खतपाणी घालत असतो. आणि म्हणून ज्याला मन शांत करायचं आहे त्याला.